प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा मार्चच्या भागामध्ये आता मात्र मुक्ता माधवीला कन्व्हिन्स करत असते की या सगळ्या प्रकारामध्ये तू प्लीज प्लीज आदित्यची केस घे, या सगळ्यामुळे सागरला खूप आनंद होईल आणि सागरला आपण यात इन्व्हॉल्व करूया की, असं म्हणत ती आपल्या आईची समजूत काढत असताना सागर विचार करत असतो, आज काहीही झालं तरीसुद्धा मी न मुक्ताला मॉडेलिंगसाठी मनवणार, पण मुक्ताला मॉडेलिंगसाठी मनवणं हे काही साधं सोपं नाही आहे, त्यासाठी माधवीला मनवलं पाहिजे, म्हणजेच मुक्ताच्या आईला मनवलं पाहिजे असा विचार करत तो माधवीसाठी चाफ्याची फुलं घेऊन आता माधवीला मनवायला येत असतो. इकडे आता माधवीला मुक्तासुद्धा मनवत असते की आदित्यला तू काउन्सिलिंग कर, त्याला इकडे घेऊन ये, जेणेकरून सागर आणि त्याच्यामध्ये असलेली दुरावा कमी होईल. त्यावरती माधवी सांगत असते, कसं आहे ना, हल्लीच्या मुली मी पाहते म्हणजे सोशल मीडिया हेच त्यांचं सगळं जीवन असतं, वीकेंड टू वीकेंड या मुली जगतात, म्हणजे कुठे फिरायला जातात, काय खातात, काय करतात हे सोशल मीडियावरती अपडेट करतात. पण माझी मुक्ता तशी नाही आहे. माझी मुक्ता आपल्या कामावरती खूप प्रेम करते, आपल्या माणसांवरती पण प्रेम करते आणि दुसऱ्यांवरती पण प्रेम करते. यावेळेला आता मात्र मुक्ता म्हणते, आई दुसरे कोण गं, सई तर आपलीच आहे, जशी सई आपली आहे तसा आदित्य पण आपलाच आहे ना, हा त्याचा ॲरोगन्स वगैरे हा आहे ना, हा त्याचा मूळचा स्वभाव नाही आहे गं. म्हणजे सई आणि हर्षवर्धन यांच्या वागण्यावरून मला समजतंय ना की सावनी आणि हर्षवर्धन हे दोघंजणं त्याला ज्याप्रमाणे ट्रीट करतायत ना त्याचप्रमाणे तो वागतोय. त्याचा हा चिडचिडपणा, रागावणं हा ना एक मुखवटा आहे. कारण ज्या वेळेला मी त्याला स्कूलमध्ये पाहिलं ना तेव्हा सईसोबत जेव्हा तो इतक्या प्रेमाने बोलत होता ना तेव्हा किती छान आपुलकी वाटली डोळ्यात त्याच्या. ही त्याची चिडचिड आहे ना, ही त्याची कंप्लेंट आहे, त्याला माहीत नसलेल्या प्रश्नांची उत्तराची चिडचिड आहे. त्याला ज्या वेळेला सगळ्या त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील ना त्यावेळेला तो असं वागणार नाही, मला खात्री आहे. त्यासाठी प्लीज मला तुझी मदत हवी, कारण या सगळ्यामध्ये सागर आणि आदित्य यांनी एकत्र येणं महत्त्वाचं आहे. माधवी म्हणते, ठीक आहे, तुझ्यासाठी इतकं करायला मी तयार आहे. असं म्हणत असताना दारावरती बेल वाजते, सागर आलेला असतो. आता मुक्ता आतच असते. मग इकडे माधवी येते आणि दार उघडते. सागर म्हणतो, मी तुमच्यासाठी चाफ्याची फुलं आणलीत. यावरती माधवी म्हणते, बाकी कोणतीही फुलं असतील ना तर मी घेतली असती, पण मी चाफ्याची फुलं फक्त पुरूकडूनच घेते. यावरती सागर विचार करतो, चला पहिलाच मी हे हारलेलो आहे. तरीसुद्धा माधवी म्हणते, ठीक आहे मी फुलं घेते, पण आज अचानक फुलं वगैरे. यावरती सागर म्हणतो, मला आज तुमची मदत हवी आहे. माधवी म्हणते, अच्छा म्हणजे आज तुम्हाला पण माझी मदत हवी आहे तर, म्हणजे आज माधवी मदत दिवस आहे तर. सागर म्हणतो, मला तुमची मदत हवे. यावरती माधवी म्हणते, या या बसा तुम्ही, असं म्हणत ती सागरला आतमध्ये घेते आणि मुक्ता आत आहे असं ती सांगण्याचा प्रयत्न करणार असते, पण सागर विषय भरकटवतो, म्हणजे सागर वेगळंच बोलायला लागतो. सागर म्हणतो, या या तुम्ही बसा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, खरं तर मला तुमची मदत हवी. असं म्हणत तो आता माधवीला बसायला सांगतो आणि बोलायला सुरुवात करतो. तोपर्यंत आपले सगळे सोर्स मार्गी लावत सावनी आता सागरला कोणती मॉडेल मिळाले हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असते. कोणती मॉडेल असेल बरं ती, कोणती मॉडेल असेल बरं ती, पण कोणत्याही सोर्सकडून तिला आता मॉडेल कोण आहे हे काही कळतच नसतं. मग ती खूप अस्वस्थ होते. तोपर्यंत सागर म्हणतो, कसं आहे ना, मला तुमची मदत हवी आहे, म्हणजे माझा एक प्रॉडक्ट मला लॉन्च करायचा आहे आणि त्यासाठी मला एका मॉडेलची गरज आहे. यावरती माधवी म्हणते, अच्छा अच्छा, मॉडेल हवे का तुम्हाला? तर आता इकडे लगेचच सांगतो सागर की मला ना म्हणजे मॉडेल माझ्या डोळ्यासमोर आहे, म्हणजे मुक्ता. यावरती माधवी म्हणते, अच्छा ती साऊथची हिरोईन मुक्ता. यावरती सागर म्हणतो, नाही नाही, साऊथची हिरोईन मुक्ता नाही, तुमची मुलगी मुक्ता, मुक्ता सागर कोळी. असं म्हटल्यावर ती मग मात्र माधवी म्हणते, काय अहो म्हणजे हे काय, तुमचा विचार असेल चांगला, पण कसं आहे ना, ती एक डॉक्टर आहे, अचानकपणे तिने असं प्रोफेशन वगैरे चेंज करायचं तर? सागर म्हणतो, नाही नाही, म्हणजे तुम्ही तिला प्रोफेशन वगैरे चेंज करण्यासाठी काही सांगू नका, मी तुम्हाला प्रोफेशन चेंज करायला सांगतच नाही आहे, मी सांगतोय ते फक्त काही दिवसाचा प्रश्न आहे, काही दिवसासाठी हे सगळं करायचं आहे, बाकी काही नाही आहे. यावरती माधवी म्हणते, म्हणजे तुमचा विचार चांगला आहे, पण मला ना मुक्ता काय करेल असं वाटत नाही आहे. यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, हा माझा प्रॉडक्ट आहे आणि या प्रॉडक्टला मुक्तासारखा चेहरा पाहिजे, प्लीज ती माझं ऐकणार नाही पण तुमचा शब्द टाळणार नाही, मला खात्री आहे ते तुमचं नक्की ऐकेल, म्हणून तर मी तुमच्याकडे आलोय की. असं म्हणत सागर आता इकडे माधवीसोबत बोलत असताना तिकडे आता काय चाललंय, कोण आलंय हे पाहण्यासाठी मुक्ता येते आणि पाहते तर काय, सागर आलेला आहे आणि ती सगळं बोलणं ऐकते की याच्या डोक्यातून अजूनही मॉडेलिंगचं गेलेलं नाही आहे. याला मी खडसावून सांगितलं होतं की मी मॉडेल बनणार नाही, तरीसुद्धा आईला कन्व्हिन्स करायला आलाय. मुक्ताला खूपच राग येतो. माधवी म्हणते, ऐका अहो, ती माझं ऐकेल कशावरून? यावरती मात्र आता सागर म्हणतो, नाही नाही, ती माझं नक्की ऐकणार नाही पण तुमचं ऐकेल याची मला खात्री आहे. माधवी म्हणते, ठीक आहे, म्हणजे मी बोलून बघते तिच्यासोबत. यावरती आता मात्र सागर म्हणतो, हो, फक्त आणि फक्त तुम्हीच तिच्याशी बोलू शकता. इकडे मुक्ता ऐकते आणि तिला खूपच राग येतो की मी ह्याला सांगितलं होतं की मी मॉडेल बनणार नाही, तरी पण काय याचं. इकडे आता सांगण्याचा प्रयत्न माधवी करत असते की मुक्ता इकडेच आहे, तुम्ही तिच्याशी बोलून घ्या, पण इकडे सागर काही ऐकायला तयारच नसतो. त्यामुळे मग आता माधवी काहीच सांगत नाही आणि दोघंजणं गप्पा मारत असतात. सागर सांगत असतो, म्हणजे माझ्यासाठी नाही पण सईसाठी, म्हणजे बघा ना, सईसाठी तरी मुक्ताने मॉडेलिंग करायला पाहिजे. सईला वाटलं पाहिजे ना की माझी आई कशी एक रोल मॉडेल आहे, कोणतीही गोष्ट अगदी पॅशनेटली करते, म्हणजे सईला पण बरं वाटेल ना, आणि यासाठी तरी मुक्ताने हे करायला पाहिजे. आता कोणत्याही प्रकारे जमत नाही, मग तो सईचं नाव घेतो. आता इकडे सावनी सांगत असते, मी माझे सगळे सोर्स कामाला लावले तरीसुद्धा कोण मॉडेल आहे मला कळत नाही, सागर मला खोटं बोलत असेल का की अशी कोणती मॉडेल आहे म्हणून. यावरती हर्ष म्हणतो, नाही नाही, मी सागरला जितकं ओळखतोय ना त्यात तो हे असं खोटं वगैरे काही बोलणार नाही, मला वाटते नक्कीच कोणीतरी मॉडेल असेल, तू तुझे सगळे सोर्स अजून कामाला लाव, नक्की तुला काहीतरी सापडेल.
असं म्हणत तो सावनीला शोध घ्यायला सांगत असतो. इकडे तोपर्यंत माधवीला आता कन्व्हिन्स करण्याचं काम मात्र चालूच असतं. तोपर्यंत माधवी उठते आणि आतमध्ये येते त्याला चहा ठेवण्यासाठी. तितक्यात मुक्ता तिला दिसते. सागर बघतो की ह्या कुणाला बघून थांबल्या आणि मुक्ताला बघून अच्छा म्हणजे या पण इथेच आहेत तर, म्हणजे तुम्ही माझा गेम केलात तर. माधवी म्हणते गेम काय, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते. मग मात्र सागर म्हणतो प्लीज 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 मला तुमच्यासारखीच मॉडेल माझ्या प्रॉडक्टसाठी हवी आहे. यावर ती मुक्ता म्हणते काय वेड लागले का तुम्हाला, मी तुम्हाला एक दिवस म्हटलं की तुम्ही माझ्या क्लिनिकमध्ये या आणि रूट कॅनल करा, तर तुम्ही रूट कॅनल करू शकाल का? सागर म्हणतो योग्य पद्धतीने तुम्ही गाईड केलं ना तर मी रूट कॅनल नक्की करेन. मुक्ता म्हणते शक्य नाही, अचानकपणे मी हे करू शकत नाही. यावरती सागर म्हणतो असं कसं, मी पाहिलं ना तुम्ही सईसाठी मॉडेलिंग करत होतात, किती ग्रेसफुली हे सगळं करत होतात. मुक्ता म्हणते मग काय, मी सईला उद्या डान्स शिकवायला सांगितला किंवा मी सईला उद्या डान्स शिकवत असेल तर मला काय तुम्ही डान्सर म्हणून अपॉइंट कराल, माझ्यासाठी डान्स शो आयोजित कराल? सागर म्हणतो अगदीच तसं नाही आहे, पण यावेळेला मला तुमच्यासारख्या मॉडेलची गरज आहे, प्लीज तुम्ही मला मदत करा ना. यावरती मुक्ता ठामपणे सांगते मी मॉडेलिंग वगैरे काही करणार नाही, तो माझा क्षेत्र नाही. यावरती माधवी म्हणते मला नाही वाटत ती आता काही कन्व्हिन्स होईल, तुम्ही बसा मी तुमच्यासाठी चहा आणते. आता मात्र सागरला खूप मोठी अडचण येते. मी सावनीला तर सांगून बसलोय की मॉडेल सापडले, मिहीरला पण सांगितले मॉडेल सापडले, म्हणून तो मॉडेल शोधणार नाही, मग आता काय करू? मुक्ताने तर नकार दिलाय. सागरला जबरदस्त आता अडचणीत अडकल्यासारखं होतं. तो ताबडतोब मिहीरला कॉल करतो. तो मिहीरला म्हणतो अरे मिहीर एक प्रॉब्लेम झालाय. मिहीर म्हणतो काय झालं? यावरती सागर म्हणतो मी तुला म्हटलं होतं ना मॉडेल सापडले, पण त्या मॉडेलनी नकार दिलाय. मिहीर म्हणतो अचानक? यावरती सागर म्हणतो अरे ती मॉडेल मुक्ता होती माझ्या डोळ्यासमोर. मिहीर म्हणतो सिरियसली दादूस? यावरती सागर म्हणतो हो रे, पण आता काही ती तयार होतच नाहीये, तिच्या आईमार्फत पण बघितलं, त्यांना फुलं पण घेऊन गेलो, पण काही कन्व्हिन्स होत नाही, जशी आई तशी मुलगी. आता आपल्याला दुसरी कोणीतरी मॉडेल शोधावी लागेल, प्लीज तू कोणती तरी मॉडेल शोधशील का? यावरती मिहीर म्हणतो बघतो मी काय होतंय ते. यावरती सागर म्हणतो ती सावनी आहे ना, तिला माझ्या प्रॉडक्टचं काही पडलेलं नाही आहे, तिला फक्त माझ्या इथे मॉडेलिंग करायचं आहे आणि ती मला मॉडेल म्हणून नको आहे. जी सादगी मुक्तामध्ये आहे ना ती सावनीमध्ये नाही, अशीच कोणीतरी मॉडेल तू शोधशील का? मिहीर म्हणतो दादूस मी प्रयत्न करतोय, पण या आयत्या वेळेला अशी मॉडेल मिळणं जरा कठीणच आहे. सागर म्हणतो तू काहीही कर पण मॉडेल शोधून लवकरात लवकर आण. असं म्हणत सागर आता मिहीरला मॉडेल आणण्यासाठी फोर्स करत असतो. आयत्या वेळेला मॉडेल आणण्यासाठी मिहीर निघून जातो. तोपर्यंत इकडे आता बोर्ड ऑफ डिरेक्टरची मीटिंग चालू होते. सावनी येते आणि म्हणते आपण दिलेला वेळ पूर्ण झालाय, याला कोणतीही मॉडेल मिळालेली नाहीये, त्यामुळे मॉडेल म्हणून मलाच तुला अपॉइंट करायला लागेल. आता हे सगळं बोलल्यावरती बोर्ड ऑफ डायरेक्टरची माणसं म्हणतात हो बरोबर आहे, कारण सावनी मॅडम शिवाय दुसरी कोणती मॉडेल तर आपल्याला समोर दिसत नाहीये, आयत्या वेळेला अशी मॉडेल मिळणार तरी कुठे, मला नाही वाटत दुसरी मॉडेल तुम्हाला मिळेल. सागर म्हणतो थोडा वेळ थांबा, माझा असिस्टंट मॉडेल आणण्यासाठीच गेलेला आहे. सावनी म्हणते खूप वेळ झालेला आहे, आता मॉडेलिंग फक्त मीच करणार, हे माझे सगळे डॉक्युमेंट असं म्हणत सावनी आता फोर्सफुली आपणच आता इकडे मॉडेल बनणार असं सांगत असताना तिकडे मुक्ता येते आणि थांबा, मुक्ताला बघून सावनी म्हणते, अच्छा मुक्ता तू परत आलीस का? परत काही टिफिन वगैरे सागर विसरलाय का, घेऊन आलीस? यावरती मुक्ता म्हणते, नाही, सागरच्या नवीन प्रॉडक्टसाठी मी मॉडेल बनायला आले. असं म्हटल्यावरती आता मात्र सागरला खूप आनंद होतो, सावनीचा चेहरा पडतो. त्यावरती आता मात्र मुक्ता सांगते, हो सागर कोळी यांच्या नवीन प्रॉडक्टची मी मॉडेल आहे. आता सागर प्रेमाने इकडे मुक्ताकडे पाहत असतो, दोघं एकमेकाकडे प्रेमाने बघून हसतात.